पडलाच असेल की आज असेल व्हिडिओचं. तर आज अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे की ज्या मैत्रिणी शिवणकामासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स लागतात, त्या टिप्स शोधूनही सापडत नाही, अशा ह्या टिप्स आहे. आणि त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्हाला कोणते ब्लाऊज परफेक्ट शिवता येईल, एकदम सुंदर असं शिवता येईल, कस्टमर खुश होऊन जाईल. तर बघा आपल्याला टिप्स बघायच्या आहे, त्याच्यासाठी तुम्ही लाईव्हला पटपट जॉईन व्हा. अत्यंत महत्त्वाच्या टिप्स आहे आज. मी जे काही सांगणार आहे ना ते एकदम तुम्हाला असं उपयोगात येईल असंच आहे आज. त्याच्यामुळे तुम्ही पटपट जॉईन व्हा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पटपट जॉईन व्हा मैत्रिणींनो, म्हणजे लगेच आपण सुरुवात करणार आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का, माझा आवाज येतोय का नीट ते सांगा मला. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का मैत्रिणींनो? कमेंट करून सांगा मला पटकन, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? पटपट जॉईन व्हा म्हणजे आपल्याला लाईव्ह सुरू करता येईल लगेच. एकदम महत्त्वाचा असा टॉपिक आहे आज. आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. चला पटपट जॉईन व्हा. आणि आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का मैत्रिणींनो माझा? क्लिअर दिसतंय का? करायची का सुरुवात मग मैत्रिणींनो? आवाज येतोय का माझा? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते सांगा मला पटकन, म्हणजे आपण सुरुवात करू. खूप महत्त्वाच्या अशा टिप्स आहे ज्या आपण ब्लाऊज शिवण्यासाठी त्या फॉलो करायच्या आहे. आणि बघा तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय आवडतं, काय घेण्यासारखं आहे ते नक्कीच घ्या. बघा आपण सुरुवात करूया व्हिडिओला. मला एकदा प्लीज सांगा तुम्ही व्यवस्थित दिसतंय का आणि आवाज नीट येतोय का?
चला करूया सुरुवात. टीप नंबर एक, सोपे आणि अचूक माप. बघा, सोपे आणि अचूक माप म्हणजे काय, तर माप घेताना ग्राहकाच्या शरीराच्या आकृतीला समजून घ्यायचंय. समजा आपल्या समोर कस्टमर उभं आहे तर त्यांना नीट बघून घ्यायचं आधी आणि त्यांच्या आवश्यकतेनुसारच माप घ्यायचंय, त्याला म्हणतात अचूक माप घेणे. माप घेताना जास्तीत जास्त काळजी घ्यायची आहे, कारण हेच शिवणकामाचे बेस आहे, हे लक्षात घ्यायचंय. माप आपण जर चुकीचं घेतलं तर आपलं ब्लाऊज चुकणार आणि मग कस्टमर पण नाराज होणार आहे. बघा, लाईट गेली होती, लाईट आली. बघा, समजला का तुम्हाला पहिला पॉइंट, सोपे आणि अचूक माप. माप घेताना ग्राहकांच्या शरीराच्या आकृतीला समजून घेणे आणि आवश्यकतेनुसार मापे घेणे. माप घेताना जास्तीत जास्त काळजी घ्या, कारण शिवणकामाचे बेस असते. आपण जर माप चुकीचं घेतलं तर मग ब्लाऊज चुकतं, म्हणून माप अगदी व्यवस्थित परफेक्ट असं माप घ्यायचंय. थोडंसं सैल असलं तरी चालेल, पण फिट्ट नकोय, कारण ब्लाऊज चुकून जातं. सैल असलं तर त्याला फिटिंग करता येते, म्हणून माप व्यवस्थित घ्यायचे. बघा, पॉइंट नंबर दोन, फिटिंगवर विशेष लक्ष. फिटिंगवर विशेष लक्ष म्हणजे काय माहिती आहे ना, ब्लाऊज शिवताना फिटिंगवर विशेष लक्ष द्या. ग्राहकाच्या आरामासाठी योग्य प्रमाणात मोकळीक ठेवा. म्हणजे काय, तर त्यांना कम्फर्टेबल वाटेल अशीच फिटिंग करा आणि त्याच वेळी ते फिटिंगला व्यवस्थित बसेल. म्हणून ब्लाऊज शिवताना फिटिंगवर विशेष लक्ष द्यायचं आहे. बघा, पॉइंट नंबर तीन, शिलाईची दिशा. शिलाईची दिशा म्हणजे काय, तर ब्लाऊजच्या शिवणकामात डिझायनर कापड किंवा काठ, लेस वगैरे वापरायचे असल्यास शिलाईची दिशा योग्य ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आपल्याला लेस अशी लावायची आहे तर आपण अशी उलटी शिलाई मारतो तर ती लेस व्यवस्थित बसत नाही, म्हणून त्याला आपण म्हणायचंय शिलाईची दिशा योग्य ठेवा. योग्य बाजूने शिलाई मारायला सुरुवात करा, म्हणजे त्याला म्हणायचं आपल्याला शिलाईची दिशा योग्य ठेवा. बघा, पॉइंट नंबर आहे आपला चार. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
बघा, पॉईंट नंबर चार, कंजूसिंग सार कापडाचे व्यवस्थापन म्हणजे काय, तर जरी, सिल्क, नेट यांसारख्या कंजूसिंग कापडाचे व्यवस्थापन योग्य प्रकारे करा. कापड सरकू नये म्हणून व्यवस्थित पिनिंग करा किंवा इंटरफेसिंग वापरा. बघा, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, अस्तर आणि पीस जोडताना काही काही मैत्रिणींना ते जोडता येत नाही, ते कापड सरकतं. काही काही कापड कसं नेटचं असतं, काही कापड वेल्वेटचं असतं. वेल्वेटच्या कापडाला खूप प्रॉब्लेम येतो शिवायला मैत्रिणींना, हे तुम्हाला माहितीच असेल. ते मशीनला चिटकून बसतं, पुढे सरकत नाही. त्याच्यासाठी काय करायचंय, व्यवस्थित असे पिना लावून घ्यायचे आहे, त्याला पूर्ण व्यवस्थित पिनिंग करायचं आणि मग शिवायला सुरुवात करायची. मग त्याच्याने काय होईल, आपल्या कपड्याला फुगा पडणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल त्याला. म्हणून त्याचे व्यवस्थित पिनिंग करून आणि मगच ते व्यवस्थित शिवायचंय. आता पॉइंट नंबर आहे पाच. पॉइंट नंबर पाच असा आहे, ब्लाऊजची लांबी. बघा, ब्लाऊजची लांबी योग्य ठेवायची आपल्याला. कमी किंवा जास्त लांबीमुळे फिटिंग आणि लुक खराब होऊ शकतो. बघा मैत्रिणींनो, शरीराची जशी ठेवण आहे, जशी उंची आहे, त्यानुसार आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. समजा एखाद्या मैत्रिणीची उंची कमी आहे आणि तिला आपण जास्त लांब ब्लाऊज शिवलं तर ते चांगले दिसेल का? नाही दिसणार. किंवा तसंच खूप उंच बाई आहे आणि तिला आपण ब्लाऊजची लांबी कमी घेतली, साडेबाराच घेतली, तर ते ब्लाऊज चांगलं दिसेल का? तर नाही दिसणार. म्हणून आपण उंची ही योग्य प्रमाणातच घ्यायची, व्यवस्थित ते शरीर बघून आणि मग आपण ब्लाऊजची उंची अशी घ्यायची. मग तेव्हा काय होईल, ब्लाऊज फिटिंगला छान बसेल. तर बघा, आता आपल्याला पॉइंट नंबर घ्यायचा आहे सहा, नेकलाईन डिझाईन. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून द्या. बघा, नेकलाईन डिझाईन. नेकलाईन डिझाईन म्हणजे काय? नेकलाईन निवडताना ग्राहकाच्या चेहऱ्याच्या आकाराला आणि पसंतीला प्राधान्य द्या. विविध डिझाईन आणि कट्स वापरून बघा. बघा, डिझाईन वापरताना ना विविध कट्स वापरा. म्हणजे काय करा, पॅच, उदाहरणार्थ पॅच, वेगवेगळे पॅच वापरून त्याची डिझाईन तयार करा. पण ती कधी कस्टमरला आवडत असेल तर तेव्हाच करायची. त्यांचं लुक बघून आणि किंवा त्यांना काय चांगलं दिसेल हे बघून आपण ती डिझाईन करायची. आलं लक्षात? ठीक आहे, चला. पॉइंट नंबर सात, बटन आणि हुक्सची जागा. ब्लाऊजमध्ये बटन आणि हुक्सची जागा योग्य असणे गरजेचे आहे. त्यांना योग्य ठिकाणी लावल्यास ब्लाऊज अधिक सुबक दिसतो.
बघा, हुक आणि बटन हे त्याच्या त्याच्या ठिकाणीच ते लागले पाहिजे बरोबर. आपण साधारण पाच हुक लावतो किंवा पाच बटन लावतो, ते बरोबर पॉइंट काढून आणि लावायचे, तर तेव्हाच ते व्यवस्थित ब्लाऊज पुढून व्यवस्थित बसेल आणि व्यवस्थित दिसेल पण. नाहीतर मग काय होईल, तुम्ही एक इथे लावाल, एक इथे लावाल, एक इथे लावाल, तर ते फिटिंग व्यवस्थित बसणार नाही. म्हणून काय करायचंय, ते व्यवस्थितच लावायचे हुक आणि बटन सुद्धा. चला आता पॉइंट नंबर आठ. त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून द्या. तर बघा पॉइंट नंबर आठ, फिनिशिंग. ब्लाऊजला फिनिशिंग ही खूप महत्त्वाची असते मैत्रिणींनो. ब्लाऊजची फिनिशिंग स्वच्छ आणि नीटनेटकी असणे आवश्यक आहे. बघा काही काही मैत्रिणी ना ब्लाऊज शिवतात आणि ब्लाऊज शिवल्यानंतर काय होतं, ते दोरे तसेच राहतात. बघा इथे बाहीच्या इथे ते दोरे लोंबतात, कमरेच्या इथे ते दोरे लोंबतात आणि त्याच्यानंतर मग ते काय होतं, व्यवस्थित दिसत नाही. म्हणजे फिनिशिंग पण तितकीच महत्वाची आहे की जितकी फिनिशिंग खूप महत्वाची मैत्रिणींना आपल्या ब्लाऊजला. त्याच्यामुळे काय करायचं, दोरे वगैरे व्यवस्थित कट करायचे आणि मगच ब्लाऊज आपल्याला कस्टमरला द्यायचंय. कारण काय होतं, फिनिशिंगमुळे ब्लाऊजची गुणवत्ता दिसून येते. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का मैत्रिणी मला काय म्हणायचंय, तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवून झाला की बाजूला आपण ठेवणार आहे तर त्याच्या आधी काय करायचंय, सगळे दोरे वगैरे सगळं जे उरलेलं कपडा काय काय आपल्याला जे एक्स्ट्राचं दिसतंय ते कट करून घ्यायचंय. आणि हात शिलाई वगैरे पण एकदम अगदी व्यवस्थित अशी करायची आहे मैत्रिणी. मग त्याच्याने काय होईल, आपल्या ब्लाऊजची गुणवत्ता दिसून येते. जर त्या ब्लाऊजला जर फिनिशिंग नसली तर ब्लाऊज घातलं तुम्ही कसंही शिवलं तरी ते ब्लाऊज छान दिसत नाही. म्हणून आपल्याला फिनिशिंग पण तितकीच महत्वाची आहे. पॉइंट नंबर नऊ बघा, टेस्ट फिटिंग. टेस्ट फिटिंग म्हणजे काय, तर शिवणकाम पूर्ण झाल्यावर एकदा ग्राहकाला टेस्ट फिटिंग करून द्या. आवश्यक असेल तर ताबडतोब बदल करा. बघा काय करायचंय, आवश्यक असेल तर ताबडतोब बदल करा म्हणजे काय, तर पहिलं आपलं ब्लाऊज शिवून झालंय, आपण कस्टमर आलंय घरी, तर त्यांना काय सांगायचं, पहिले तुम्ही इथेच ट्राय करून घ्या. ट्राय केल्यानंतर आपल्या लक्षात येतं ब्लाऊज सैल आहे की फिट आहे. त्यांनी घरी नेल्यावर मग ते कसे सांगतात आपल्याला, ब्लाऊज चुकला, ब्लाऊज चुकला म्हणल्यावर आपण घाबरतो. म्हणून काय करायचं, कस्टमर आपल्याकडे आलं की लगेच त्यांना ट्रायलला द्यायचं, घालून बघायला लावायचं आणि लगेच आपल्याला लक्षात येतं की ब्लाऊज टाईट झालाय की सैल झालाय, कुठे काय झालं, फुगा पडतोय, घोळ पडतोय, हे आपल्या लक्षात येतं आणि लगेच तिथल्या तिथे आपण ते व्यवस्थित करून द्यायचंय. म्हणजे कस्टमर खुश होऊनच जाईल आपल्याकडनं.
बघा आता पॉइंट नंबर दहा. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा बरं एकदा. तुम्हाला समजलं का एकदा सांगा तर मला कमेंटमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का, तुम्हाला सगळं समजतंय का आपले पॉइंट, हे पण सांगा. आणि पॉइंट नंबर आहे दहा, फॅब्रिक स्ट्रेचिंग. बघा बघा मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. पॉइंट नंबर दहा, फॅब्रिक स्ट्रेचिंग. ब्लाऊज शिवताना स्ट्रेचेबल कापड वापरत असाल तर स्ट्रेचिंगचे गुणधर्म लक्षात घेऊन शिवणकाम करा, जेणेकरून ब्लाऊज परिधान केल्यावर लूज किंवा घट्ट होणार नाही. हे लक्षात घेऊनच आपण ते ब्लाऊज शिवायचंय. जर ब्लाऊज स्ट्रेचेबल असेल, म्हणजे बघा आता नेटचं ब्लाऊज ते ताणतं कुठेही असं, मग ते व्यवस्थित शिवायचं आहे, म्हणजे काय होईल मग ते त्याची फिटिंग व्यवस्थित येईल आणि घातल्यानंतर ते लूज किंवा घट्ट होणार नाही. बघा हे आपल्या अशा दहा टिप्स आहे, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहे. या टिप्सचा वापर करून तुम्ही उत्तम दर्जाचा ब्लाऊज शिवू शकता. बघा अगदी परफेक्ट असं या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज अगदी छान असा येईल, कस्टमर पण खुश होऊन जाईल. आणि आणखी एक मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतं त्यांचं स्वागत एकदम आनंदाने करा. म्हणजे आपण जर कस्टमर आलं आणि आपण विचारलं काय आहे, काय काम आहे, असं असं जर आपण बोललं तर ते कस्टमर पुन्हा आपल्याकडे येणार नाही. त्याच्यामुळे कस्टमर आल्यावर त्यांचं आनंदाने स्वागत करायचं, या बसा, आणखी मग काम विचारायचं त्यांना, बोलायचं त्यांच्याशी थोडंसं काम विचारायचं, नंतर काय काम आहे मग ते विचारायचं. बघा तुम्ही ह्या टिप्स फॉलो करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया आपण लवकरच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.